श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जून, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत अंगारक संकष्टी chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये 2 chaturthi येतात, एक विनायक chaturthi आणि दुसरी म्हणजे sankashti chaturthi. पण जेव्हा sankashti chaturthi ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारकी संकष्टी chaturthi असं म्हटलं जातं. अंगारकी जी chaturthi आहे तर ती सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. ही chaturthi फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते, म्हणून या चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. अंगारकी चतुर्थीला गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या दिवशी गणपती बाप्पा जे आहेत तर ते त्यांच्या 4 मस्तक आणि 4 हाताच्या रूपात असतात. यामुळे दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त जागृत असतं आणि यामुळे दिवशी अनेक जण व्रत करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करतात, बाप्पांची विधिवत पूजा करतात आणि वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितलेले उपाय देखील या दिवशी केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला घरामध्ये या झाडाचं एक पान जाळायचं आहे. हे पान जाळल्याने भिकारीसुद्धा करोडपती होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे दूर होतील, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि बाप्पांची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावरती राहील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की ती देवतांना अतिशय प्रिय आहेत आणि देवता त्या झाडांमध्ये वास करतात. जसे की पिंपळ वृक्ष, बेलाचं झाड, शमीचं झाड, तुळशीचं झाड, पिंपळाचं झाड, वडाचं झाड अशी जी झाडं आहेत तर या झाडांमध्ये साक्षात देवता वास करतात. या झाडांखालीच अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्यासुद्धा केलेली आहेत. आणि यामध्येच एक झाड म्हणजे बघा रुईचं झाड. रुईचं झाड जे आहे तर ते साक्षात हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि या रुईच्या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात भगवान गणेश वास करतात. या मुळांमध्ये गणपती बाप्पांचा वास आहे आणि उद्या अंगारकी chaturthi आहे. उद्याचा दिवस हा भगवान हनुमानांना सुद्धा समर्पित आहे आणि गणपती बाप्पांना सुद्धा समर्पित आहे.
उद्या जर तुम्ही हनुमानांना जर रुईची पानं अर्पण केली तर तुमच्या कुंडलीमधला मंगळ दोष जो आहे तर तो पूर्णपणे कमी होऊन जाईल. कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर आपला विवाह जुळत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही, तो व्यक्ती सतत चिडचिड करत असतो. यामुळे तुमच्याही कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर उद्या तुम्हाला हनुमानांची पूजा करायची आहे आणि यासोबत व्रतसुद्धा करायचं आहे. आणि म्हणूनच उद्या आपल्याला बाप्पांना प्रिय असणारं झाड म्हणजे बाप्पांचा वास असणाऱ्या झाडासंबंधितच हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्या या रुईचं पान जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. आता रुई ही निळ्या रंगाची असते, पांढऱ्या रंगाची सुद्धा असते, म्हणजे त्या रुईला पांढऱ्या किंवा निळ्या रंगाची फुलं येतात. तर तुम्ही कुठल्याही रुईचं पान जे आहे तर ते घेऊ शकता. हे एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर हे पान तुम्हाला पुसून काढायचं आहे. पुसल्यानंतर ना हे पान जे आहे तर तुम्हाला बारीक पेस्ट करायचे आहेत. मग तुम्ही मिक्सरमध्ये करा किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून काढलं तरी चालेल. फक्त या पानाची पेस्ट जी आहे तर ती आपल्याला बनवायची आहे. यानंतर ना ही पेस्ट तुम्हाला एका भांड्यात काढायची आहेत. यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. या दोन वस्तू तुम्हाला एकत्रित मिक्स करायच्या आहेत आणि तुम्हाला दोन फुलवाती घ्यायच्या आहेत. दोन फुलवातीची तुम्हाला एक फुलवात बनवायची आहेत. म्हणजे दोन फुलवाती घेऊन त्यांची वात जी असते ज्या साईडने आपण दिवा लावणार आहे तर ती वात तुम्हाला एकत्र करून घ्यायची आहेत. आणि ही जी वात आहे तर ही तुम्हाला त्या तुपामध्ये म्हणजे आपण जी पेस्ट बनवली आहे तर त्यामुळे तुम्हाला बुडवायची आहेत. आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला एका दिव्यामध्ये घालायच्या आहेत. म्हणजे तूप आणि ह्या रुईची पेस्ट जी आहे तर ती एक मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये टाका, त्यावरती ही फुलवात ठेवायची आहेत. या फुलवातीला जिथे आपण प्रज्वलित करणार आहे तिथे थोडंसं कुंकू लावा, म्हणजे थोडंसं लाल बनवा. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. लावताना दिव्याला आसन द्या, फुलाचं आसन द्या किंवा एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना चुकीचं काढू नका, मधले 4 बिंदू आणि कडाचे 2 लाईन आवर्जून द्या, त्याशिवाय हे स्वस्तिक पूर्ण होत नाही. स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक आहे आणि म्हणूनच आपल्याला हे स्वस्तिक काढून यावर तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा तुम्ही तांदळाचं आसन दिलं तरी चालेल. असा हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. बघा, रुईचं पान जे आहेत ना ते नकारात्मकता, वाईट शक्ती, घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर करण्यासाठी खूपच प्रभावी मानलं जातं. आणि हा दिवा जर आपण आपल्या घरात लावल्याने आपल्या घरातले अनेक दोष जे आहेत तर ते निघून जातात. म्हणून हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. बाप्पांसमोर लावा किंवा देवघरामध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. सकाळी लावला तरी चालेल किंवा संध्याकाळी लावला तरी चालेल. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं त्या दिव्यामधल्या ज्या वाती आहेत तर तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत.
सोबत तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे जो कापूर असेल तो कापूर घ्यायचा आहे. सोबत तुम्हाला 5 लवंग घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. एखादं भांडं घ्या किंवा त्याच दिव्यामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू टाकून जाळल्या तरी चालेल, वेगळं भांडं घेण्याची तुम्हाला गरज नाही. हे प्रज्वलित करायचं आणि याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या प्रत्येक रूममध्ये, तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. या धुराने घरातली वाईट शक्ती जी आहे तर ती निघून जाते, नकारात्मकता जी आहे तर ती घराच्या बाहेर जाते, घरातली अलक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा घरातून बाहेर जाते, घरामध्ये सकारात्मकता येते. यामुळे घरात लक्ष्मी जी आहे तर टिकून राहते, आलेला पैसा हा स्थिर राहतो आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होते. यासाठी आपल्याला हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सोबतच उद्या तुम्हाला हनुमानांना या रुईच्या पानांची माळसुद्धा अर्पण करायची आहेत. 11 पानं घ्या किंवा 7 पानं घ्या, तर या पानांची माळसुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत, कारण उद्याच्या दिवशी हनुमानांची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्ही उद्या व्रत करून बाप्पांच्या पूजेसोबतच या देवाची सुद्धा नक्की पूजा करा. हनुमान जे आहे तर ते संकटमोचक आहे, आपल्याला माहीत आहे. ज्या प्रकारे गणपती बाप्पा संकटमोचक आहे, अगदी त्याच प्रकारे हनुमानसुद्धा संकटमोचक मानले जाते. हा उपाय केल्याने आपल्यावर येणारं संकट जे आहे तर ते टळतात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.